अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरली सुरुवात करते. म्हणजे आजचा व्हिडिओ अतिशय महत्वपूर्ण असणार आहे. महत्वपूर्ण म्हणजे ज्या घरांमध्ये, ज्या कुटुंबामध्ये उपवर मुला मुलींचे लग्न जमत नाही आहेत, खूप लोकांचे मला प्रश्न येतात की ताई लग्न जमण्यासाठी काही सेवा सांगा, काही उपाय सांगा. तर मी नक्कीच आजचा जो व्हिडिओ आहे तुम्ही खरंच सांगतो तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. भले तुमच्या घरामध्ये मुला मुलींचे लग्न जमले असेल तरी सुद्धा तुमचे नातेवाईक असेल, शेजारी असेल, कुणीतरी असेल, मित्रमैत्रिणी त्यांचे लग्न जमत नाही आहे, त्यांच्यापर्यंत हा उपाय तोडगा नक्की शेअर करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण की खूप असे कुटुंब आहेत बघा ज्यांच्या घरामध्ये मुलं मुली सर्व गुण संपन्न आहेत तरी सुद्धा त्यांचं लग्न जमत नाही आहे, वय उलटून चाललं आहे, त्यांच्या शुभ कार्यामध्ये काही ना काही अडथळे निर्माण होत आहेत. तर अशा वेळेस आणि म्हणजे एक प्रकारे मनाला नको असं किंवा बरेच प्रयत्न करत आहात, अथक प्रयत्न करत आहात मुला मुलींचे लग्न जमवण्यासाठी आणि सेवा आणि पारायण सुद्धा करत आहात तरी सुद्धा तुम्हाला यश मिळत नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये जो काही मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तो उपाय जर केला तर नक्कीच तुम्हाला अनुभूती 100% येऊ शकते. तुम्ही म्हणताल की ताई कसं काय, कारण की हा जो उपाय तोडगा असणार आहे तो आपल्या दिंडोरी swami samartha केंद्रातील मार्गदर्शनानुसार आलेला आहे. लाखो मुला मुलींना याचा अनुभव आलेला आहे, म्हणून तुमच्यापर्यंत हा आज उपाय तोडगा घेऊन आलेली आहे. साधा सोपा विना खर्चिक असा हा उपाय असणार आहे. प्रत्येक ज्या कुटुंबामध्ये उपवर मुला मुलींचे लग्न जमत नाही आहेत, खूप प्रयत्न करून सुद्धा त्यांनी नक्कीच येणाऱ्या तुळशी विवाह प्रारंभ ज्यावेळेस होणार आहे 2 तारखेपासून म्हणजेच 2 नोव्हेंबर पासून ते आपल्या पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह चालू असतात 5 दिवस, तर त्या दिवसांमध्ये आपल्याला हा तोडगा उपाय करायचा आहे. कशा प्रकारे करायचा आहे, पद्धत काय आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला आजचे व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आपणा सांगितल्याप्रमाणे 2 नोव्हेंबरला आता येणाऱ्या रविवारीच परवा दिवशी आपली भागवत एकादशी आहे, म्हणजे ज्याला देवउठणी एकादशी म्हणतात. तर या दिवशी आपले श्री भगवान विष्णू जे आहेत ते आपल्या म्हणजे चातुर्मासाची समाप्ती तर होतेच, पण सोबतच भगवान श्री हरी विष्णू जे आहे ते 4 महिन्याच्या योग निद्रेतून सुद्धा जागे होत असतात आणि या दिवसापासूनच आपल्या घरांमध्ये शुभ कार्याला सुरुवात होत असते. सोबत तुळशी विवाह प्रारंभ सुद्धा होत असतो. तुळशी विवाह प्रारंभ त्या दिवसापासून म्हणजे एकादशीला सुरुवात होते ते आपल्या येणाऱ्या जी त्रिपुरारी पौर्णिमा आहे त्या दिवसापर्यंत हे विवाह कार्य चालू असतात. 5 दिवस हे विवाह कार्य सुरू असतात. तर या 5 दिवसामध्ये आपल्याला हा उपाय तोडगा करायचा आहे तो कशा पद्धतीने, तर सुरुवातीला मी सांगू इच्छिते तुम्हाला, आपल्या आता ज्यांच्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान आहे, ज्यांच्या घरामध्ये स्वामींची नित्य सेवा अखंडपणे चालू असते, ज्यांच्या घरामध्ये पंचमहायज्ञ सोबतच कुलदेवी कुलदेवतांचे कुळाचार पाळले जातात, प्रत्येक वर्षी त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन त्यांचा मान सन्मान योग्य रीतीने पार पाडला जातो, या सर्व गोष्टी त्यांच्या घरामध्ये चालू आहेत आणि होत असतात. आणि त्याच्या सोबतीला जर तुम्ही हा उपाय तोडगा जर केला त्यांना 100% याची फळप्राप्ती अनुभूती येणार म्हणजे येणारच, हे शाश्वत सत्य आहे. लाखो मुला मुलींना याचा फायदा झालेला आहे या उपाय तोडग्याचा. पण का झाला, कारण की त्यांच्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान, सेवा, पंचमहायज्ञ, कुळाचार हे सर्व काही व्यवस्थित पार पडत होते, म्हणून त्यांना लवकर फळप्राप्ती होऊ शकते.
आता तुम्ही जर फक्त स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये नसेल, स्वामींची तुम्ही सेवा करत नसाल, कधीतरी करत असाल, स्वामी म्हणजे पंचमहायज्ञ पितरांची सेवा तुमच्याकडून होत नसेल, कुळाचार तुम्ही पार पडत नसाल, विसरून गेले आहात किंवा तुम्ही कुलदेवी कुलदेवतांचे मान सन्मान करत नसाल, तुम्ही कितीतरी वर्ष केले नसेल, तर तुम्ही भले मग हे उपाय तोडगे करा, भले मन लावून करा, श्रद्धेने करा, तरी सुद्धा तुम्हाला याची फळप्राप्ती खूप उशिरा होऊ शकते. हे मी तुम्हाला आधीच क्लिअर करत आहे. कारण खूप जणांचे प्रश्न येतात, त्यामुळे मला कमेंटमध्ये थोडं मोठं लिहिणं होत नाही, म्हणून तुम्हाला सुरुवातीला ही गोष्ट क्लिअर केली आहे. आता उपाय तोडगा कसा करायचा आहे? आता काय करायचं, सर्वप्रथम आपले ज्यांच्या घरामध्ये उपवर मुला मुलींचे लग्न जमत नाही आहे त्यांनी त्यांच्या घरामध्ये या आता भले तुम्ही याच्या आधी करत नसाल, पण या वर्षीपासून म्हणजे 2 नोव्हेंबर पासून ते त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुम्ही एखाद्या दिवशी शुभ दिवशी तुम्ही घरामध्ये तुमच्या तुळशी विवाह करायचा आहे. हो, तुम्हाला तुळशी विवाह संपन्न करायचा आहे घरामध्ये. आणि ते जे तुळशी विवाह कार्य तुम्हाला माहिती आहे की कशा पद्धतीने करतात. बाळकृष्णाची जी काही बाळकृष्णाच्या सोबत आपल्या तुळशी मातेचा विवाह हा लावून दिलेला जात असतो. तर आपल्याला या शुभ कार्यामध्ये जे काही सर्व कार्य संपन्न करायचं असतं तर त्या उपवर मुला मुलींकडून तुम्हाला हे कार्य संपन्न करून घ्यायचं आहे. त्या मुला मुलींनी हे सर्व कार्य पार पाडलं पाहिजे तुळशी विवाहाचं, आणि ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचं आहे. हे पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, आता ज्या घरामध्ये उपवर मुला मुलींचे लग्न जमत नाही आहे त्यांनी काय करायचं? आता ठीक आहे, तुमच्याकडे प्रथा नसेल तुळशीचा विवाह करण्याची घरामध्ये काहीतरी झालं असेल किंवा तुम्ही प्रथाच नसेल तुमच्याकडे, तर काय करायचं, म्हणजे शेजारी नातेवाईकांकडे कोणाकडे तरी तुळशीचा विवाह कार्य पार पाडला जात असेल या 5 दिवसामध्ये, नसेलच तर तुमच्या जवळपास दिंडोरी swami samartha केंद्र असेल, त्या केंद्रामध्ये तर 100% तुळशी विवाह हा म्हणजे संपन्न केला जातोच. त्या तिथे तुम्ही जा, त्या दिवशी तुम्ही तिथे जा, तिथे जायचं आहे. आणि ज्या वेळेस त्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुळशी मातेवर लग्न ज्यावेळेस संपन्न पार पडतं तुळशी विवाह ज्या कार्यामध्ये, त्या दोघांमध्ये ज्या काही अक्षदा पडतात बाळकृष्णाच्या मूर्तीवरती आणि तुळशी मातेवरती ज्या काही अक्षदा टाकल्या जातात, सगळ्यांकडून टाकल्या जातात बघा, आपण ज्यावेळेस मंगलाष्टका चालू असतात तर त्या ज्या अक्षदा ज्यावेळेस खाली पडलेल्या असतात, म्हणजे तुळशी मातेवर बाळकृष्णाच्या मूर्तीवर त्यांच्या डोक्यावर पडून त्या अक्षदा खाली पडतात, तर त्या ज्या अक्षदा आहेत खाली पडलेल्या त्या सर्व तुम्हाला गोळा करायच्या आहेत. कोणी उपवर मुला मुलीने स्वतः करा किंवा त्यांचे आई वडील असतील तिथे उपस्थित, त्यांच्या आई वडिलांनी ते अक्षदा खाली पडलेला गोळा करा, नाही त्यांच्या नातेवाईकांनी ज्यांना खूप वाटतं की नाही माझ्या नात्यातल्या एका मुला मुलीचं लग्न जमावं, तर त्या नातेवाईकांनी तरी त्या खाली पडलेल्या अक्षदा गोळा करायच्या आहेत, पूर्ण गोळा करायच्या, एखाद्या पिशवीत जमा करा. आणि ते केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, स्वतःच्या घरी यायचं आहे. आता तुमच्या घरात जर असेल तर अतिशय उत्तम, तुम्ही तिथल्याच पडलेल्या अक्षदा घ्यायच्या आणि त्याच दिवशी आता मी तुम्हाला जे काही सांगणार आहे पद्धती तुम्हाला करता येईल. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये तुळशी विवाह नसेल होत, शेजारी कुठेतरी केंद्रामध्ये, मठामध्ये होत असेल तर तिथले तुम्ही ते पिशवीमध्ये घेऊन यायचे आहेत, सांभाळून घेऊन यायचे आहेत, कारण की त्या खुद्द स्वतः भगवंताच्या डोक्यावर आणि तुळशी मातेच्या डोक्यावर पडलेल्या अक्षदा असतात, त्या आशीर्वाद रूपी त्या अक्षदा असतात. तर त्या घरी आणायच्या. मुलाला आता काय करायचं, जे उपवर मुलगा मुलगी आहे ज्याचं लग्न तुम्हाला घरामध्ये पार पडावं असं वाटत आहे त्याला काय करायचं, पूर्व दिशा आपल्या घरामध्ये कुठे आहे ते आधी बघायचं. आता समजा ही पूर्व दिशा आहे आमच्या, आता माझ्या घरातली ही पूर्व दिशा आहे, आता मी पूर्व दिशेला पाठ करून बसलेली आहे. तसंच तुमच्या मुला मुलींना तुम्हाला पूर्व दिशेला पाठ करून पाटावरती बसवायचं आहे. जो मुलगा किंवा मुलगी लग्नाची असेल त्यांना पूर्व दिशेला पाठ करून पाठावर बसवायचं आहे आणि तुम्ही त्याच्यासमोर उभं राहायचं आहे. आता ही समोर, इथे समोर त्याच्या आई वडिलांनी किंवा नातेवाईकांनी उभं राहायचं आहे आणि हातामध्ये म्हणजे तुमचं चेहरा पूर्वेकडे तोंड झालं पाहिजे आणि ज्या मुला मुलींचं लग्न जमवायचं आहे, करायचं आहे त्यांनी पूर्व दिशेला पाठ करून पाठावर बसायचं आहे, माझ्यासारखं बसायचं आहे. आता त्यांच्या आई वडिलांनी ज्या काही अक्षदा खुद्द स्वतः भगवंताच्या डोक्यावर, तुळशीमध्ये डोक्यावर पडलेल्या होत्या आणि त्या खाली पडल्या होत्या, त्या गोळा करून तुम्ही आणलेल्या आहेत. तर त्या अक्षदा तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत आणि सर्वप्रथम तुम्हाला स्वामींना आणि तुळशी मातेला आणि खुद्द स्वतः भगवंत विष्णूंना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की यंदा या वर्षी माझ्या मुला मुलीचा लग्नाचा योग येऊ द्या आणि एखाद्या चांगल्या कुटुंबामध्ये चांगल्या मुला मुलीसोबत माझ्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमू द्या आणि लवकर योग येऊ द्या विना अडथळे, असं तुम्हाला तो योग हा येऊ द्या असं तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. मनोमन स्वामींना, तुळशी मातेला आणि भगवंत विष्णूंना प्रार्थना करायची आहे. आणि त्या ज्या अक्षदा आहेत उजव्या हातात घ्यायच्या आई वडिलांनी किंवा नातेवाईकांनी आणि त्या अक्षदा तुम्हाला आपल्या मुलांच्या डोक्यावर टाकायच्या आहेत. हा खरंच सांगते, खूप साधा सोपा असा उपाय आहे, तोडगा आहे, प्रत्येकाने करा. लाखो मुला मुलींना याचा फायदा झालेला आहे. ते सांगे म्हणजे तुम्हाला तिथे अनुभव ऐकायला मिळतील की नाही या उपाय तोडग्याने खूप लोकांना फायदा झालेला आहे, उपवर मुला मुलींचे लग्न जुळून आलेले आहेत. त्यामुळे तुम्हीच बघा, काही खर्चिक आहे का तर नाही, विना खर्चिक आहे. आणि मी सुरुवातीला सांगितलं आहे हा उपाय तोडगा तुम्हाला लवकरात लवकर फळप्राप्ती कधी मिळेल याची, ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये स्वामी सेवा, पंचमहायज्ञ, कुळाचार या सर्व काही गोष्ट व्यवस्थित तुमच्या चालू असेल, नित्यनियमाने चालू असेल, त्यांना लवकरात लवकर याची फळप्राप्ती होत असते. अत्यंत साधा सोपा उपाय तोडगा आहे, त्यामुळे लवकर हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करते आहे. जर नक्कीच आता 2 तारखेपासून तुमच्या घरामध्ये 5 तारखेपर्यंत जर तुलसी विवाह कार्य संपन्न होत असेल तर नक्कीच आपल्या जे भले तुमच्या घरामध्ये उपवर मुला मुलींचे लग्न झाले आहे तरी सुद्धा ते जे काही अक्षदा पडतील तुळशी मातेच्या डोक्यावरती किंवा बाळकृष्णाच्या डोक्यावरती, तर त्या अक्षदा ज्या आहेत त्या आशीर्वाद रूपी असणार आहेत. त्यामुळे त्या गोळा करा आणि ज्यांच्या घरामध्ये मुला मुलींचे लग्न जमत नाही त्यांना त्या अक्षदा द्या आणि त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. कारण की कसं आहे, आपण जर एखाद्याचं चांगलं केलं किंवा आपल्या हातून एखादं चांगलं कर्म घडलं, कोणाला मदत झाली तर नक्कीच त्याचं पुण्य कर्म जे आहे म्हणजे त्याचं जर चांगलं होणारच आहे, पण कुठेतरी तुम्हाला सुद्धा त्याचं पुण्य प्राप्त होत असतं. आणि कुठेतरी त्यांना जर अनुभूती त्या गोष्टीची आली, भले ते स्वामी मार्गात नाही आहे, त्यांना जर त्या सेवेचा किंवा त्या उपाय तोडग्याची जर फळप्राप्ती त्यांना झाली तर नक्कीच कुठेतरी ती एक व्यक्ती जी आहे ती नक्कीच अनुभव आल्यामुळे स्वामी मार्गात येऊ शकते, स्वामी सेवा करू शकते. त्यामुळे एक सेवेकरी तुमच्या हातातून घडू शकतं. एक नाही, अख्खं कुटुंब तुमच्या हातून सेवेकरी घडू शकतं. तर नक्कीच हा उपाय तोडगा नक्की करा. आणि कारण की भरपूर लोकांचे कमेंट होते म्हणून तुम्हाला आज अत्यंत महत्वपूर्ण हा व्हिडिओ माहिती आहे, नक्कीच करा. आणि सोबतीला मी तुम्हाला एक सांगेल अजून एक गोष्टी, ज्यांच्याकडे नल दमयंती हा जो काही नल दमयंती पोथी असेल ज्यांच्या घरामध्ये किंवा जिथे कुठे तुम्हाला भेटली समजा केंद्रामध्ये, तर नक्कीच त्याचे पारायण करायला देखील विसरू नका. नक्कीच त्याचं पारायण करा, त्याने सुद्धा अनुभूती लवकरात लवकर येत असते. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swami samartha.